मुख्यमंत्री हरवले आहेत. नाव eknath shinde, जन्म 9 फेब्रुवारी 1964, रंग साधारण गोरा, चेहऱ्यावर दाढी, कपाळावर टिळा, डोळ्यावर चष्मा असून ते हरवले आहेत अशा आशयाचे पोस्टर सध्या हिंगोलीत दिसत आहेत. विशेष म्हणजे या मतदारसंघाचे खासदार हे चक्क शिंदे गटाचे आहेत, तरीही या मतदारसंघात असे बॅनर का लागले हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हिंगोली जिल्ह्यात सततची नापिकी, दुष्काळ, अतिवृष्टीने शेतकरी होरपळून निघालाय. शेतीमालाला भाव नाही तर नुकसान, दुष्काळ मदत मिळत नाही, यामुळे शेतकरी वर्ग संकटात सापडलाय. बँकेकडून घेतलेलं पीक कर्ज फेडण्यासाठी बँका तगादा लावत आहेत. यामुळे येथील शेतकऱ्यांनी स्वतःचे रक्त घ्या, खायला अन्न द्या अशी मागणी करत आंदोलन केलं होतं. तरी अगोदर हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपलेच अवयव विक्रीसाठी काढले होते. त्यामध्ये किडनी, लिव्हर, डोळे विकत घ्या, मिळालेल्या पैशातून पीक कर्ज फेडू अशी मागणी शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली होती. पण त्यातून शेतकऱ्यांच्या हाती काहीच लागलं नाही. रब्बी हंगामात अतिवृष्टी, विविध रोगांचा प्रादुर्भाव यामुळे तूर, हरभरा, गहू या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. एकीकडे हिंगोली जिल्ह्यात दुष्काळ असताना हा जिल्हा दुष्काळातून वगळण्यात आला, तर पीक विमा भरूनही पीक विमा तसेच दुष्काळ मदत मिळाली नाही असा आरोप शेतकरी करत आहेत. सरकार आपली दखल घेत नाही, त्यामुळे शेतकरी हा संतप्त झालाय. त्यानं चक्क मुख्यमंत्री हरवले आहेत असेच पोस्टर छापले आणि हिंगोलीत लावले आहेत. गोरेगाव येथील शेतकरी गजानन कावरखे, नामदेव पतंगे यांनी सेनगाव तहसीलदार कार्यालयामार्फत राज्यपाल आणि महासंचालकांकडे निवेदनाद्वारे सरकारचं लक्ष वेधलं आहे.
3 वर्षापासून आमच्या भागामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये कधी अतिवृष्टी होते तर कधी कोरडा दुष्काळ पडतोय, परंतु याकडे स्थानिक लोकप्रतिनिधी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कुठल्या प्रकारे लक्ष द्यायला तयार नाहीत. आज सोयाबीन उद्ध्वस्त झाला, कापूस उद्ध्वस्त झाला, सोयाबीनला चक्क 4000वर भाव येऊन ठेवले, परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री चकार शब्द काढायला तयार नाहीत. एकीकडे आम्हाला वन्य प्राण्यांचा त्रास आहे, विद्युत व्यवस्थित मिळत नाही, शेतकरी आत्महत्या करताय, रोजच्या दिवसाला आपलं जीवन संपवतोय. आणि याच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही महाराष्ट्र हा शेतकरी आत्महत्या मुक्त करतोय, परंतु या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या नाहीत, शेतकऱ्याचे आंदोलन थांबले नाहीत. वेगवेगळे शेतकरी या ठिकाणी आंदोलन करताय, आपलं स्वतःचं रक्त विकायला काढतायत, स्वतःचे शरीराचे पार्ट विकायला काढतायत, परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कुठल्या प्रकारे दखल घेत नाहीत, त्यांच्याशी संवाद साधत नाहीत, त्यांचे प्रश्न सोडवत नाहीत. म्हणून हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महाराष्ट्रात आहेत का हरवले असं आम्ही निवेदनही पोलिसांच्या मार्फत दिलेलं आहे. एकतर हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर महाराष्ट्रात असतील तर त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडावे, सोयाबीनला भाव द्यावा, कापसाला भाव द्यावा, शेतकऱ्यांचा पीक विमा द्यावा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवाव्या, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा. नसता ते जर महाराष्ट्रात नसतील तर कोणीही शोधून द्यावे आणि योग्य ते 10 किलो सोयाबीन घेऊन जावे.
महाराष्ट्रामध्ये व हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील 3 वर्षापासून गंभीर स्वरूपाचा दुष्काळ असतानाही आज सरकारचं शेतकऱ्याप्रती म्हणजे हिंगोली जिल्ह्याकडे सरकारचं लक्ष नाही. आज पीक विमा होता तोही सरकारने हिरवून नेला. कुठल्याही प्रकारचं दुष्काळी अनुदान आम्हाला मिळालं नाही. आज कर्जाचा मोठा बोजा शेतकऱ्यांवरती चढलेला आहे आणि या प्रश्नावर आज शेतकरी आत्महत्येच्या उंबरठ्यावर उभा असतानाही राज्याचे मुख्यमंत्री एक शब्दही, चकार शब्दही काढायला तयार नाहीत. नेमके महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महाराष्ट्रात आहेत की नाहीत आहेत हा प्रश्न आम्हाला पडलाय. त्यामुळं आम्ही आज या ठिकाणी रक्त विकणाऱ्या शेतकऱ्यांनी मुख्यमंत्र्यांचे पूर्ण गोरेगावभर पोस्टर लावले व विचार त्या ठिकाणी पोस्टरमध्ये असं लिहिलंय की साहेब तुम्ही म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हरवले आहेत, जर कोणाला सापडले तर त्यांनी यावं, आम्ही योग्य ते बक्षीस त्यांना देऊ.
शोधून द्या, शोधून द्या, शोधून द्या, शोधून द्या.
शेतकऱ्याची ही व्यथा सरकारच्या कानावर जावी ही त्यांची अपेक्षा आहे. याची दखल आता तरी सरकार घेईल अशी त्यांना अपेक्षा आहे. वारंवार वेगवेगळी आंदोलनं करून सरकारचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न या भागातले शेतकरी करत आहेत, पण त्याचा काहीच फायदा होताना दिसत नाही. आता काहीतरी होईल अशी त्यांची अपेक्षा आहे. Farooq Shaikh, Lokmat.com, Hingoli.
शेतकऱ्यांचा पीक विमा खाणाऱ्या कृषी मंत्र्यांचं करायचं का? शेतकऱ्यांना पीक विमा, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला 9,000 रुपये भाव, शेतकऱ्यांच्या कापसाला 12.